दिवाणी आणि फौजदारी दाव्यासाठी तयार रहा, मानसिंग खोराटे यांचे गोपाळराव पाटील यांना खुलं आवाहन. दौलत कारखान्याबाबत काही घटना या शेतकरी सभासद यांच्यापर्यंत पोहोचणे आवश्यक होतं. त्यासाठी शेतकरी मेळाव्यात काही गोष्टी स्पष्ट केल्या. त्यावर आमच्यावर अब्रू नुकसानीचा दावा टाकला जाणार असेल तर दिवाणी आणि फौजदारी दाव्यासाठी तयार राहा, असं खुलं आव्हान मानसिंग खोराटे यांनी गोपाळराव पाटील यांना चंदगड येथे आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत दिले आहे.
कारखाना स्थळावर सद्यस्थितीला गोपाळराव पाटील यांचा कोणताही अधिकार नाही. त्या संपूर्ण जागेचा 39 वर्षासाठी कब्जा हा अथर्व इंटरट्रेड कंपनीकडे आहे. त्यामुळे त्या ठिकाणी काय करावं आणि काय नाही हे ठरवण्याचा अधिकार त्यांच्याकडे नाही. त्यामुळे तिथे नोकरी मेळावा अथवा लग्न समारंभ याबाबत विचारणा करण्याचा अधिकार त्यांना नाही. उलटपक्षी त्या ठिकाणी राजकीय मेळावे झाले त्याला आम्ही अडवलं नाही. मात्र इथून पुढे त्या ठिकाणी शैक्षणिक उपक्रमाशिवाय कुठलाही उपक्रम, सभा, कार्यक्रम घेण्यासाठी आता आमची परवानगी घ्यावीच लागेल. तसं निवेदन तहसीलदार आणि पोलिसांना करणार असल्याचे मानसिंग खोराटे यांनी सांगितलं. माझ्यावर अब्रू नुकसानीचा दावा दाखल केला आहे, तो त्यांनी करावाच, मी त्याला तोंड द्यायला तयार आहे. आजपर्यंत त्या कॉलेजवर आम्ही कोणताही अधिकार सांगितलेला नाही आणि करणारही नाही. त्या ठिकाणी 2-2.5 हजार विद्यार्थी शिकत आहेत. त्यामुळे कोणत्याही विद्यार्थ्याचं नुकसान होणार नाही हाच आमचा प्रयत्न आहे. मात्र आता ही जागा फक्त शैक्षणिक उपक्रमासाठीच वापरता येणार असल्याचे स्पष्ट केले. तसेच आम्ही कधीही एकाचं नाव दुसऱ्यासमोर घेतलं नाही. त्यामुळे आपल्या राजकीय फायद्यासाठी माझं नाव वापरून आरोप करू नये. आज अनेक कामगार नेते मंडळी यांच्याशी वागणूक व्यवस्थित नाही असा आरोप केला जातो. मात्र तो व्यवहाराचा भाग आहे, त्याबद्दल आपण बोलू नये. त्यांच्याशी आज आमचे चांगले संबंध आहेत. आज मी माझ्या वागण्यामुळे साखरेच्या ट्रेडिंगमध्ये देशात अव्वल आहे. त्यामुळे माझ्याबद्दल गैरसमज पसरू नये असं आवाहन मानसिंग खोराटे यांनी पत्रकार परिषदेत केले. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.